नमस्कार, मी दीपाली पेडामकर. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मेंदूवड्याची रेसिपी. ही रेसिपी अगदी थोडीशी वेगळी आहे. मग आता आपण करूया व्हिडिओला सुरुवात.
इकडे मी कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकत आहे मी. अगदी तेल जरासं टाकत आहे फोडणीपुरतं. तेल आपलं चांगलं गरम झालं, ह्याच्यामध्ये आता आपण राई टाकूया. राई चांगली फुलली की त्याच्यामध्ये आपण थोडंसं जिरं टाकूया. जिरा पण जरा तडतडलं की त्याच्यामध्ये आपण कढीपत्ता टाकूया. चार पाच कढीपत्त्याची पानं मी बारीक चिरून घेतलेली आहेत आणि हे चांगलं हलवून घेतल्यानंतर याच्यामध्ये आता आपण हे अद्रक आहे जरासं किसून घेतलेलं, फक्त हलकंसं आपल्याला सॉटे करायचं आहे त्याला. याच्यामध्ये आता आपण कमी तिखटाच्या मिर मिरची घेतली होती एक, ते टाकत आहे आणि हिंग टाकत आहे. तर हे आपण चांगल्यापैकी परतवून घेऊया. हे परतून झालं आहे आपलं. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकूया. आपण याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी टाकत आहे. इकडे मी मीठ टाकत आहे. तर हे आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. ह्या पाण्याला उकळ आलं की आता ह्याच्यामध्ये आपल्याला याला पाणी हलकं हलकं बॉईल होत आहे. याच्यामध्ये आता आपण मी इथे एक बटाटा किसून घेतलेला आहे, तर मी हा बटाटा किसलेला टाकत आहे. एक मीडियमचा असा बटाटा मोठा मी चांगला घेतला होता. हे आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला हलवून घ्यायचं व्यवस्थित. बटाट्याचा किस हा आपला लवकर शिजतो, हा आपल्याला फक्त पाच मिनटं शिजवायचा आहे. पाच मिनटं झालेत आपले. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकत आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ही.
हे आता आपलं छानपैकी शिजलेलं आहे बटाटा याच्यामध्ये. तर आता आपण याच्यामध्ये एक वाटी तांदळाचं पीठ टाकायचं आहे. याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ टाकत आहे एक वाटी आणि आपल्याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. इकडे आपलं पाणी आता आटत आलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये आता मी एक वाटी दही टाकत आहे. दही हा आपला घरचाच आहे. याच्याने काय होणार ना, ह्याचे मेंदूवडे अगदी सॉफ्ट होतील दह्याने. तर आपण ह्या त्याच्यामध्ये दही चांगला मिक्स करून घेऊया. आता हे मी झाकण लावून ठेवत आहे थंड होण्यासाठी. आणि आता आपली गॅस फ्लेम आता बंद करूया आपण. हे तोपर्यंत थंड होतं आहे तोपर्यंत तुम्हाला मी हिरवी चटणी दाखवते. चटणीसाठी मी साहित्य घेतलेलं आहे. किसलेला नारळ घेतला आहे ओलावाला, ह्या कमी तिखटाच्या मिरच्या, लसणाच्या दोन पाकळ्या घेतलेल्या आहेत. ही आपली प चना रोस्ट डाळ घेतलेली आहे, चिंच घेतली थोडीशी, कोथिंबीर. आता हे मी मिक्सरला ग्राइंड करून घेत आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून हे मी मिक्सरला ग्राइंड करून घेत आहे. ही आपली एकदम हिरवी हिरवी चटणी खूप छान लागते ही चटणी. आता आपण मेंदूवडे करायला घेऊया. दहा ते पंधरा मिनटं आपले झालेले आहेत. मध्ये मध्ये मी ह्याला चेक करत होते आणि हे अजून थोडंफार गरमच आहे. मी एकदा दोनदा ह्याला चांगलं हलवून घेतलं होतं, एकसारखं करून घेतलं होतं. हे बघा, हे छानपैकी आपलं पीठ सेट झालेलं आहे. याला आता मी थोडंसं तेल लावत आहे. याच्यामध्ये चांगलं तेल लावून आपल्याला मळून घ्यायचं आहे. कारण तांदळाचं पीठ हे गरम गरम असताना साईडचं काढलं तर पटकन निघतं, आता ते एकदा सुकलं की निघत नाही, म्हणून मी ऑलरेडी आधीच करून घेतलं होतं. तर आता मी हाताला चांगलं तेल लावते.
इकडे बघता मी हाताला छानपैकी तेल लावून घेतलं आहे आणि आता आपल्याला मेंदूवडे करायचे आहेत. इथे आपल्याला हे मेंदूवडे छानपैकी छोट्या साईजमध्ये करायचे आहे, जास्त मोठे करायचे नाही आहेत. थोडंसं तेल लावत चला आणि हलकंसं असं गोल गोल फिरवत चला, कारण मध्ये मध्ये जर तुटलं असेल तर ते एकसारखं होऊन जाईल, कारण तांदळाचा पीठ मध्ये मध्ये तुटतो. ज्या साईडनी जाडसर वाटत असेल त्या साईडने थोडंसं दाबून दाबून गोल करून व्यवस्थित त्याचा मेंदू शेप करून घ्यायचं आपल्याला. ह्या पद्धतीने अशा पद्धतीने थोडं थोडं करून घ्या व्यवस्थित. हे बघा, मध्ये मध्ये क्रॅश होतात ते, तर व्यवस्थित मेंदूवड्याचा शेप देऊन त्याला छानपैकी त्याला गोल करून घ्या. अशा पद्धतीने मी सर्व मेंदूवडे मी करून घेत आहे. मग आता तुम्हाला मी तळताना दाखवते. इकडे मी एवढे मेंदूवडे बनवून घेतलेले आहेत. आता मी तळते हे. इकडे मी गॅसवरती तेल गरम करत ठेवलं होतं ऑलरेडी, आधीपैकी कडकडीत तापलेलं आहे. तर आता मी ह्याच्यामध्ये मेंदूवडे सोडत आहे. कढईमध्ये छोटी असल्यामुळे मी कमी टाक दोन दोनच टाकत आहे.
अगदी कडक असं तेल गरम झालं पाहिजे तरच ते चांगले शिक. गॅस असा मीडियमच ठेवायचा, जास्त बारीक करू नका कारण ते आतमध्ये पण चांगल्यापैकी शिजले पाहिजे. तांदळाचं पीठ आहे त्याच्यामुळे हे आपले छानपैकी आता ब्राऊन झालेले आहेत. आता परत मी गॅस वाढवते. आता हे चांगलं परत गरम झालं की पटकन ते शिजतात. एकसारखा कलर आलं की त्याला आपण काढायचं आहे. अशा पद्धतीने मी सर्व मेंदूवडे तळून घेत आहे. मग तुम्हाला मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून दाखवते.
हे आहेत माझे मेंदूवडे. तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला त्यांच्यासाठी thank you आणि छान कमेंट केल्याबद्दल त्यांनाही thank you.